Hi, good morning and welcome back to my new vlog. चला, आज आहे शुक्रवार. आज मम्मीची मॉर्निंग शिफ्ट लागलेली आहे, त्याच्यामुळे आज पप्पाची ड्युटी होती मिश्काला बघायची. ते जरा लवकर आ, कामावरून आले, म्हणजे परत जातील. त्यांना दुपारी एकदा जावं लागतं, तर मग आज परत जातील दुपारी. आणि आता सगळं सकाळची सर्व कामं आवरलेली आहे. आज फ्रायडे, त्याच्यामुळे अंडी शिजत घातलेली आहे. म्हटलं आज थोडीशी बिर्याणी बनवूया, anda biryani. त्याच्यासाठी एंजल गेलेली आहे ट्युशनला. त्याच्या अगोदर आता दोन दिवस राहिलेले आहेत स्कूल सुरू व्हायला. ही बघा वाजवते मी, थोडेसे साफ करायचे. इथे पाणी बॉईल करायला ठेवले, भात बनवायला सगळे खडे मसाले टाकून. इकडे अंड शिजून झालेले आहेत आणि एक बटाटा टाकलेला आहे. मिशू नको. इथे भात आपला झालेला आहे मस्त शिजून, तांदूळ. हे बघ, पाणी जास्तच ठेवायचं कारण जरा खळखळ उकळला पाहिजे ना. आता थोडासा शिजायचा राहिलेला आहे, कारण मग आपण दम देताना तो ऑलमोस्ट मग शिजून जाईल त्याच्यामध्ये. आता हा सर्व काढून घेते आणि मग बाकी माझी इकडे तयारी सुरू आहे. अद्रक लसूण साफ केलं, कांदे वगैरे साफ करायचे. आता इथे हे सर्व काढून घेते. कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, म्हणजे थोडेसे फ्राय होतील आणि थोडेसे मसाल्यात. आणि हे आ हे तोपर्यंत साफ करते. ठेवले तर हे थोडेसे आपण फ्राय करून घेऊयात. तोपर्यंत हे सर्व साफ करून घेते मी अंडी. आणि अंड्याला थोडंसं मीठ, हळद, धना पावडर, लाल तिखट सर्व लावून टॉस केलेलं आहे. आणि मग ह्याला पण आता हे झालं की आपण ह्याला पण फ्राय करून घेऊया. आता तोपर्यंत कांदा ऑलमोस्ट थोडासा आलेला आहे. पूर्ण ब्राऊन नाही करायचा, नाहीतर मग तो खूप काळपट लागतो. मस्त फ्राय झालेला आहे. आता हे थोडीशी मिरची आणि अद्रक लसूण आणि कोथिंबीर हे मी ग्राइंड करून घेते. आणि हा इथे आपला फ्राय करून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर मिक्स करते, म्हणजे आपण वरून टाकताना छान दिसतं ते. चला, आता तोपर्यंत गॅस बंद केलेला आहे मी, हे तोपर्यंत वाटून घेते. आणि ह्यांचं बघा, खाली बस, खाली बस, पडशील. हे आपली ग्रेव्ही स्टार्ट होते. कांदा फ्राय करायला ठेवलेला आहे आणि इथे दही घेतले थोडंसं, बाकीचे मसाले टाकलेले. ग्रेव्हीची तयारी हे सर्व आपण मिक्स करून घेऊया आणि मग हे त्याच्यात ॲड होईल.
जरा मागे बाबूचा आवाज येत असेल कारण ती रडते. आज तिला बघायला कोण नाही ना, पप्पा पण गेले कामावरती, मम्मी पण कामावर आहे. इथे ग्राइंड झालेलं आहे आपलं. काय मिश्का रडत होती ना, त्याच्यामुळे मला व्हिडिओ काढायला जमला नाही. आपण जे बघितलेलं दही पूर्ण मिक्स केलेलं, कांदा फ्राय झाला, उचल.
मम्मा
मिश्का रडत होती ना, त्याच्यामुळे मला ना थोडा व्हिडिओ काढायला जमलेला नाही. आपण जे दही मिक्स केलेलं ना, कांदा फ्राय झाल्याच्या नंतर ते सर्व टाकून दिलं, अद्रक लसूणची पेस्ट वाटलेली ती सर्व टाकली आणि बाकीचे आपले मसाले रेग्युलर मीठ, हळद, तिखट, लाल आणि थोडासा मी गरम मसाला गरम मसाला नाही सॉरी चिकन मसाला ॲड केलेला आहे त्याच्यामध्ये. आणि मग आता ह्याला तेल सुटेपर्यंत हा फ्राय झाला की मग आपण ही त्याच्यामध्ये अंडे टाकणार आहे. ठीक आहे, चला. आणि माझ्या ह्या दोघी बघा कशा उभ्या आहेत.
व्हिडिओ काढायला उभे.
काय सुरू आहे? विंडोला लावायला आणलेली ही जाळी आहे, तर बघूया कोणत्या विंडोला लावायची. जाळी लावायला गेलो लावायला गेलो आणि झालं एक असा हा कुटाणा झालेला आहे. मग इकडे लावून टाकली, पण मग इकडचं माप आहे ना इथे जरा शॉर्ट पडतंय, मग ते खालून आहे ना थोडीशी अशी ओपन राहते. आता ही चेंज करावी लागेल. चला आता ही कधी चेंज करता येईल ते बघूयात आपण. झाला कुटाणाचं काम, चला आता ही चेंज करूयात. आता लागलेले आहे जेवणाला. आज जेवणामध्ये डाळ भात करते, थोडीशी मांदेली आहे ती फ्राय करणार आहे आणि थोडीशी भुर्जी करणार आहे. आणि पप्पांसाठी चपात्या करतील, आम्हाला थोडासा राईसच करेल. थोडी सकाळी बनवलेली anda biryani नॉर्मल एका माणसाला होईल इतपत आहे. तर बघू आता पुढे आता काय आहे ते. चला मग आता मी जेवणाला लागते. सात वाजलेले, पहिल्यांदा देवाबत्ती करून घेते. सात वाजलेत आणि मग पुढची कामं आवरते. प्रोजेक्ट स्टार्ट केलेला मी हा, इथे मी इंट्रोडक्शन करेल. इथे गार्डनचं स्टिक केलेलं आहे आणि वन पेज रायटिंग केलेलं आहे. चला बाकीचं जे काय आहे ते आता उद्या करूया. नऊ वाजलेले आहेत, आता जरा मिश्काला घेते. भांडी पडलेली आहेत घासायची, ती करते. हे सर्व व्यवस्थित ठेवू, परत उद्या मी बाकीचं करते. चला आता जेवण करते, भांडी घासून घेते. मिश्का जरा झोपायला करते, तर तिला आता झोपलं की ती रात्री त्रास देते, म्हणून आता तिच्याबरोबर जरा खेळायचं दहा वाजेपर्यंत आणि मग झोपवायचं. तू नाही खेळू शकत, मी खेळते आता, काय करू.
खेळायला तर लागेल ना, तर मग ती खूप तमाशा करते माहिती आहे ना. हे फाईलमध्ये ठेव तुझ्या, म्हणजे हे पेजेस फोल्ड नाही होणार.
नानीची पोरगी झोपत नाही.
ए इंजा, हे फाईलमध्ये ठेव ते बघ. हां, म्हणजे पेजेस फोल्ड नाही होणार. आणि हे बुक ठेवून दे आणि हे बाकीचे डबे तिथे ठेवून दे, म्हणजे हे उद्या मला लागतील. आणि उद्या स्केच पेन आणावं लागेल हां, थोडंसं त्याच्यावर काहीतरी डिझाईन काढायला, नाही तर मग ते सिम्पल सिम्पल दिसेल खूप. व्यवस्थित ठेव ती फाईल, आडवी ठेवून दे ना. चला तर
ह्याच्यावरच बॉक्स ठेवतो ना फाईलच्यावर, मग आपल्याला भेटत.
हां, नको नको तिकडेच ठेवून दे बॉक्स तिथे, नाही बॉक्स तिथे ठेवून दे. हां, जिथे होतं तिथेच सामान ठेव.
मग तुला आठवण
काल मी पूर्ण आवरलेलं आहे,
हे कुठं होतं?
हे तिथे त्याच्यावरच होतं. चला तर मग आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब ज्याने केलेलं नसेल त्याने सबस्क्राईब करा, ज्याने सबस्क्राईब केले त्याने बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नोटिफिकेशन तुम्हाला लवकर मिळेल मी व्हिडिओज टाकला तर. चला तर बाय, गुड नाईट. परत भेटूया उद्या अशाच एका व्हिडिओसोबत.